शेतकरी मित्रांनो, नमस्कार. कापसाच्या भावात काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव 7,000च्या पुढे सरकले. तर सध्या कापसाला काय भाव मिळतोय, राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळतोय, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आज बाजार समिती नंदुरबार इथं जवळपास 700 क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त 7,225 आणि सर्वसाधारण 7,100 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर सावनेर इथं 3,600ची क्विंटल आवक असून इथं जास्तीत जास्त 7,100 तर सर्वसाधारण 7,080 रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज भद्रावती बाजार समितीत 1569 क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त 7,521 आणि सर्वसाधारण 7,336 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. अकोला इथं जास्तीत जास्त 7,471 आणि सर्वसाधारण 7,300 रुपयाचा भाव आज कापसाला मिळाला. देऊळगाव राजा इथं जास्तीत जास्त 7,330 आणि सर्वसाधारण 7,250 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. सिंदी सेलू इथं जास्तीत जास्त 7,410 आणि सर्वसाधारण 7,300 भाव एवढा आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.